एक पोरगी चोटी चोटी.
का रे ओ, का रे ओ, जत कथा पै चालना आता ये ना? हा कुशल ते पूर्ण नाव लिहिलेस तू नाही? ओ डगरा, आता शिलक बरं तुला तणाधरीच पाटलंस नाही. आता ये तू घर. हा अशा जशा जशा मोठा राहणार तशा तशा पाकाय राहणार तो.
वय वय, तजी तू तिनार गमतन बोलस.
हा तोंडे तोंडी राहणार ये आको धीर काय तू धीर काय. हा येऊ दे तुला बापले तुला आहे ना पित्र्यासले पाणीच पाजायला लावस मी. कशा बरं ती पोर्ण नावलेस. हा म्हणे गुड्डी मुन्नी महिना आवरासच नाही आव डंगरा. ओ my, मग गुड्डी काय पोऱ्यावर संताप कराय नाही माहिती <laughs> मन बट्या दुनिया नशा ना अशी नाही बरं ना माहिती आणि माहितीतला आगा पोऱ्याच नाही मग. हा कुशाल ती पोरण नाव लिहिलेस आणि पैजास. हा तू बडा गावनी शांत होऊ का तर पोऱ्यानं नाव आहे पण त्यांनी कुठे जाय हो. अशीच आहे तुम्ही गंमत आणि काय जत नाही जुत बोलत होतो नाही. हा इथलं तोंड तर वाचरस गुड्डी. आई बी गुंडी नाही, आई बी त्यांना नाव लिहिलेस. कशी आहे जो बोंबलस ना त्याने दखाई जास आणि चवट डांग मारणार एककडे राज बहीण समज नाही. ले आव मी दिना लाडू खाई जाय. काय नको संताप करू का गोड होई जाय आते. <laughs> नाही ना नान माय आय गुबेंनी बी आणि तो जात नाही बी अशा जीव लेणार आलशे ना म्हणावाला अर्धा अंगी राहीना नाही आते. कशी होतो नाही ते पहिले मग अंगेडीले अशी जाडी चट्टक होतो मस्त. आणि आते हा हा काहीच नाही 2 किलो बी वजन भरावणी म्हणावाला काय चावायतीस तुला का टोका बिका पिरी घेऊ 2 किलो काही 1 किलो <laughs> 2 किलो कधीच चाव्यास काय चावे त्यांना बजेटच सापडावणी गुड्डी तुले दोन लेकरे वही घ्यात मग सांजा काय त्या मोठला बहिणा ती येई बहिणी वी जाशी ना अशी कोणा ध्यान भरावावणी मग तू ती येईन बी पोची वैकली तुम्ही आली काय ठिकाण शेणी जाणू नाही येईन. हा चला की चाप्टर वय ना चाप्टर वय नाही ना मायास ना मेंटल चालू राज काय न बोलस काय मग 2 किलो वजन नाही येऊ माय म्हणून आलं बरी जाई 50-60 किलो जास्त नाही पण 40 ते किलो ये कनी नान माय. हा नाही का मग चाल माय म्हणतो गुड्डीले लाडू दिदी गुड्डीले आसारास मग का अक्कान करना उन्हावं काही नाही नाही कुठे येईल अक्कान करना लाडून वाटत की राहीन तुम्ही. हा हो बाई आकाना चाले ना आले बडा वाटा जेले त्या आकानी होऊशे ना माय व दकाल दी कसती बुरी पाडली पण अशी कशी शे दादा. पुरी तिघी जणजणात मिरची शेती माय आका तिले आहे ना पट्टावर आणू जाणे. मी सारखी तिले आहे ना अशा काकाना उडायची तू किरोज नाही माय सोबी तर चुकशी वय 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 करे कशी लागली पट्टावर. हा आता मी ना लाडू बी करत ना हो गुड्डी कुलूप लायले मी त्यासले घर कशी जो काय जात तो काय जात. हाय उज्जी चांगलं जमून खावाले तोंड उजी पैकी जायली ना दिवसच माय बरोबर.
माय हो कुलूप डायरेक्ट. हा मग कुलूप नाही ते रोज सकाळी बटासले जनताना एक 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 काढी देस. हा आणि मग कशी या मग जो काय जास तो काय जास बो. हा आणि तो तो गोल्या ती सोबीना मोठा डोंगरा उदी बेकार गांडा आहे तो. हा कशा तरी येऊ येता जाता दे लाडू दे लाडू. आई कशीची कुलूप राही म्हणा केंबरले किल्ल्यात खोचल राहती कसाले दे ना ना. हा ती बी गुच्छ करी दिलेस मग.
मी लाडू खायचे मम्मी.
हा मी खायले हो का. <laughs> लय आपली नान माय आजीने कशा लाडू बनाय आलचे बरं. ले तू बी खायले मी बी खायलेस. आव बटायले ना तनगायलेच राहू दे. हा कशा बरं इथला आगाऊपणा करत बरं. नाही हो माय अशी नको करू. काय नान माय तुम्ही बी लाडूसले कुलूप लाई द्यायची आणि त्याला लाडू मागी राही ना खावाले. आणि तेवढे ना ते लाडू खावाय जायला होता ना हो. आणि आको हा मग अजून मागी राहीनात कदा देऊ बरं. तुम्ही बी का बरं लाडूचे कुलपे लावत बटण्यात बरं. चालते कडे अदडा ना अर्धा किलो दे माले. कशा बरं लाडू मागी राही ना सगळ्या खादा बरं भाऊ गुड्डी. आणि शहराचा उदळला ह पत्ता नाम सैन होता एक खावाय का माव राव ना मुसड आले. ह आता को फिरी बवडी आको लाडू मागी राही ना शे का मग बंधनच नको बी नाही मुसड आले. खावा ना बजेटच नाही मग तो जयडा म्हण का नाही तर ना म्हण. येऊ गुड्डी लाडू लेते हाव दरड्यान गंधेन बी म्हणी जीवनी बहिणू कज रही बीन कायम. जाऊ द्या माय तर संताप नका करा नान माय. नाही वा दखना तू शे का काय मग. हा दडाल सांगा की तरी ऐकी नाही राहणार. अशी कशा बरं ऐकत नाही. चालते चाल तू. हा कशा ऐकत नाही दैडा ते दैडा ना पाठा पाडतो तरच दैडा बी आवरे. नाही एकच लाईन येत ना माय मला लाडू. हो माय एकच लाईन नाही ते मग कितला देऊ. <laughs> तू कितला दिची बरं लोक घर एक गंजा आहे ना वानगी म्हणी. नाही ना माय मजाक करा नु बरं नका संताप करा नाही ते मना बी दोरा कर दिशात तुम्ही संताप संताप मा. <laughs> कणी चो माताई. हा माय हो नान माय ती उजी येस मा दोरा करा न. हा तुला रोज नी कुठे राहणार मी कलबत्ता माय. आका हा माणूसले सांगा ते कशा बरं म्हणा ऐकीन राहणार 2 दिन जाय ना बरा वाटीनी राहना बरं. पण सांग राहणू ना इंजेक्शन लेवाना ली सुद्धा राहणार नाही. जाऊ दे जाऊ दे अंगवर ना गोंगडाचं टकत तवडा. मग सांगा ते तुमना ऐकतीन ते ऐकतीन बरं. आहो घर राहतो नी निराना रोज तिथे वावर मा काय बरं आते. काय रे बाबा बापू जरा का तू विद्या वेदनाकडे ध्यान बिन देत जाय ना. हा काय सांग रे नी ती.
हा इराय ना जरा का नॉर्मल ताप जाऊ दे, तीन बारशे नको लागू तू. मग इथला इथला गोष्ट का इलेक्शन लिहायला परवडस का? आणि कशी आहे का बाई शरीरले सवय पडी जात इलेक्शन लेवानी. मग लिहिता नाही ते मग कशी वाटस आखो विकनेस तुला बी माहिती शे ना चांगलं. सलाईन कधी लाई ते सलाईन सवय पडी जास. इथला इथले काय लेना पडस का बरं? आणि वावर नका मी कराव ती कोण करी बाई घर रावा लावस आणि काय काही.
आहो मग तुमनावरी का माणूस लावता येत नाही आको काय काय म्हणे दगडे खाई सुदनी काय का बाई. बस बस तोंडे तोंड कमी आहे जरा की इडली काय तोंडे तोंड येस.
आयली ते वय की रोज उजी मेथीन भाजी मेथीन भाजी करायची दर इथली मोठी लय ऊन कितली बडाय निशे मस्त वावरनी गावठी ताजी तवतवात मस्त लेस आणि कोल्ली बनायस हा शेंगदाणा कूट टाकी बनावत नाही का तू तशी बनाईस एकांची दसम्या दसम्या करी टाकीस तुला आज्ञा दसम्या उजी बडायला लागतीस.
आओ माहिती मेथी निशे मेथा शे कधी मेथी म्हण राहणार आणि गावठी ती अशी मग एवढी मोठी दाखाईन बाई तुमले दाखा गावठी मेथी नाही ना अशा दाखलचा पाला रस हाव मेथा आहे आणि मेथीन भाजी लई म्हणे काय नाही बाई हा माणूस नी बी वय गे पण सोय काय होणी नाही काय भाजी कोणती शेती समजणीच नाही. हा कितला आको मोठं तोंड करी सारायना <laughs> दकरे बापू अशी काम शे तुना अण्णान शे का मग मेथी कोणती मेथा कोणता ती बी वय एक तर नाही त्या मन सासरा काय तुम्ही का तिथला चारे पाय हुशार नाही शे बाई आक्का साधा बाधा कारभार शे आमना सासरा ना बी मौना बी अशी दकरे बापू दक या ना सासरा ना बी नोना बी साधा बाधा कारभार तो काय कशी चांगली राहिनी आई साधी शे.
कांजान बी ना अक्का.
हा मग साधी नाही ती. हा मग साधी शे ना मी काय तुम्ही का ताळा मोळा मान कुडी कपाट मा बोलत नाही म्हणा ध्यान म्हणा मनमा सुद्धा राहत नाही मी बी आणि अण्णा बी सारखा शेतस आम्ही तुम्ही माया अंडोरीची पक्का दम आणि आको म्हणे साधी शे का म्हणे. हा अंडोरले बी काय जोन आणि मायले बी काय जोन काय अण्णा.
दक ना पोरी दक कशा येडान गंदी मा काढता त्या दक का.
हा मग काढू द्या ना. हा मग आम्ही निळाशी तू काम जाऊ दे. लय ओ माय लय ती भाजी ले ओ कुसून ती भाजी ले तुम सासरा पाई संध्याकाळी मस्त मी तीन भाजी ना दसम्या कर टाकजो का रे भाऊ.
हा अक्का.
किरोज ना करेल शेतीस मस्त तुला अण्णाले बी आवडस. हा आणि तात्याला द्या बिंदात ना काय जात तात्या चौक बी बसाडा ना काम नाही.
तर राम राम हो मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करत जा बरं का. आणि ना कोणा डोकामा एखादा किस्सा याद येतोय तुमले तर ते कमेंट बॉक्सला नक्की शेअर करा, त्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो बरं का मंडळी. मग याद ठेवा, सबस्क्राईब करी द्या मग जाता जाता आधी बरं का.